एक कप तांदूळ आणि मुळ्यापासून असा बनवा जबरदस्त नाश्ता की मुळ्याचा पराठा खायचे विसरून जातील. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे एक कप जाड तांदूळ. तांदूळ कुठलाही तुम्ही रोजच्या वापरातला सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्यानी. तर इथे मी चोळून चोळून हे तांदूळ मस्त असे धुवून घेते. तांदूळ मी नळाखाली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता तांदूळ बुडतील इतकं पाणी ह्यामध्ये घालायचं आणि एक तासभर हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण एक मस्त अशी चटपटीत चटणी तयार करूया. तर इथे मी एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार पाकळ्या लसूण घेतलेला आहे, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत थोडीशी आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. पुदिन्यामुळे ही चटणी फार स्वादिष्ट बनते. जर पुदिना नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. एक चमचा मी इथे दही घेतलेला आहे आणि दोन चमचे मी इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही डाळे वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा साखर घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी इथे बारीक वाटून घेतलेलं आहे. मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. ह्याला फोडणी वगैरे काहीच द्यायची नाही. आता मुळा मी इथे घेतलेला आहे आणि मुळ्याची सालं काढून टाकायची आहेत या पद्धतीने वरचं, आणि मुळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मुळ्याला आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर मी इथे साधारण एक कप भरेल इतकं मुळा किसून घेणार आहे. मुळ्याचा पराठा तर तुम्ही नेहमी बनवत असाल, पण एकदा हा नाश्ता तुम्ही बनवून पहा. हा नाश्ता तुम्ही कधीच तयार केला नसेल, इतका मस्त आणि जबरदस्त हा नाश्ता तयार होतो. तर मुळा इथे किसून झालेला आहे आणि एक तास झालेला आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ देखील तांदूळ भिजवू शकता, पण कमीत कमी एक तास तरी तांदूळ भिजवायचा. तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ काढून घ्यायचा. यानंतर ह्यामध्ये चार ते पाच पाकळ्या लसूण घालायचं आहे. तीन मिरच्या मी इथे घेतल्या आहेत. मिरची तिखट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार इथे मिरची कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचे तुकडे आपण घेतलेले आहेत आणि इथे मी घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा बटाटा आणि त्याला आपण उकडवून घेतलेला आहे आणि त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे. बटाट्यामुळे हा नाश्ता खूप स्वादिष्ट होतो आणि चांगला मुलायम होतो. त्यानंतर ह्यामध्ये मी घेतलेलं आहे ओलं खोबरं. तर मी पाव वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. जर ओलं खोबरं नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण असेल तर जरूर घाला. दहा बारा काळी मिरी घेतलेली आहेत आणि पाव कप इथे मी दही घेतलेलं आहे. दहीच्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, पाव कप पाणी. पाणी लागेल तसं वापरायचं आहे, पण जास्त पाणी वापरू नये. तर मी इथे फक्त पाव कप पाणी वापरलेलं आहे आणि हे असं घट्टसर पीठ तयार करून घेतलेलं आहे.
तर आता एका बाउलमध्ये हे पीठ काढून घेऊया आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप पाणी घालून पुन्हा हे सर्व पीठ काढून घेतलेलं आहे आणि पीठ पहा किती मस्त तयार झाले आहे. अगदी स्मूथ पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा दोन मोठे चमचे, बारीक चिरलेला टोमॅटो दोन मोठे चमचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर दोन मोठे चमचे. आणि आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत किसलेला मुळा. मुळ्याचा आपण पराठा तयार करतो, मुळ्याची चटणी तयार करतो, मुळ्याचा ठेचा तयार करतो, मुळ्याची भाजी करतो, मुळ्याची कोशिंबीर करतो, मुळ्याचं आपण लोणचंसुद्धा तयार करतो. तर मुळ्याचे अनेक प्रकार आपण तयार करतो, पण हा नाश्ता मात्र तुम्ही कधीच तयार केला नसेल. एकदा जरूर ट्राय करून बघा, खूप स्वादिष्ट लागतो आणि ह्यामध्ये मुळा घातलेला आहे तुमच्या मुलांना कळणार देखील नाही. टिफिनला सुद्धा मुलांना तुम्ही हा नाश्ता देऊ शकता, इतका मस्त नाश्ता तयार होतो. चला तर मग हे सर्व आपण आता मिसळून घेतलेलं आहे. मस्त थोडंसं फेटून घ्यायचं आणि पहा पीठ थोडंसं आपल्याला जाडच ठेवायचं आहे. तर इथे जास्त जाड आहे पीठ म्हणून मी थोडं पाणी घातलेलं आहे, एक दोन चमचे. आणि आता हे सर्व मस्त मिसळून घेऊ पुन्हा एकदा. यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. इथे मी घेतलेलं आहे चिली फ्लेक्स एक चमचा आणि अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे. चिली फ्लेक्स नसतील तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, तर त्याऐवजी मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवा. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये सरते शेवटी आपला हा नाश्ता चांगला जाळीदार आणि मुलायम करण्यासाठी यामध्ये घालायचा आहे बेकिंग सोडा किंवा मग इनो. तर इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे पाव चमचा आणि त्यावर अर्धा लिंबू पिळून घालायचं. मग लिंबूचा रस घातल्याने बेकिंग सोडा चांगला ॲक्टिव्ह होतो आणि मग आपला नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार बनतो. बऱ्याच वेळेला लोकं मला प्रश्न विचारतात की तुम्ही दही पण घालता आणि लिंबू पण पिळता, तर हे कसं काय? तर दही जे आहे आपण वापरतो ते बाजारातून विकत आणलेलं दही असते, ते फारसं आंबट नसतं, त्यामुळे मग नाश्ता जाळीदार बनत नाही. त्यामुळे मग मी लिंबूचा पण वापर करते, म्हणजे मग बेकिंग सोडा जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होतो आणि मग नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार बनतो. तर आता इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि हे पीठ जे आहे ते चांगलं असं ढवळवून घ्यायचं, सारखं करून घ्यायचं. आणि आता तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण हा नाश्ता जो आहे किंवा हा जो पॅनकेक आहे किंवा मग चिला म्हणू शकता किंवा डोसा म्हणू शकता किंवा उत्तप्पम म्हणू शकता, तर पसरवून घ्यायचं. आणि इथे यावर मी घातलेले आहेत काळे तीळ. आता माझ्याकडे काळे तीळ आहेत म्हणून ते छान दिसण्यासाठी मी ह्याच्यावर ता काळे तीळ घातलेले आहेत. तुमच्याकडे नसतील, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, हे ऑप्शनल आहे. आता दोन तीन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि खालची बाजू जी आहे ती चांगली क्रिस्पी तयार करून घ्यायची.
आता वरची बाजू पण क्रिस्पी होण्यासाठी वरून मी ह्याला तेल घातलेलं आहे आणि नंतर याला उलट करून घ्यायचं आणि दुसरी बाजू पण आपल्याला मस्त अशी शेकून घ्यायची आहे. तर तीन चार मिनटं ही दुसरी बाजू पण आपण चांगली शेकून घ्यायची. आतपर्यंत हा नाश्ता चांगला असा शिजला गेला पाहिजे. तर दोन्ही साईडने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा नाश्ता तयार करून घ्यायचा. आणि आता पहा किती मस्त असा हा आपला मुळ्याचा उत्तप्पम किंवा पॅनकेक तयार झालेला आहे. दिसायलाही इतका सुंदर दिसतो की मुलं आवडीने हा मुळ्याचा नाश्ता खातील. चला तर मग मस्त आपली चटणी पण आता तयार आहे आणि आपला नाश्ता पण इथे तयार झालेला आहे. आणि ही पुदिन्याची चटणीसुद्धा भन्नाट लागते ह्या नाश्त्याबरोबर. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा हा पॅनकेक किती सुंदर झालेला आहे. अगदी सॉफ्ट जाळीदार असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.